रत्नागिरी जिल्ह्यातील वेळास इथे उन्हाळा सुट्टी असल्याने गावाकडे आलेली 13 वर्षीय मुलगी सकाळी बाथरूमसाठी घराबाहेर गेली. लहान असलेली मुग्धा घराबाहेर गेली आणि इथंच मोठा घात झाला. सुनसान जागेत जाताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुग्धा राकेश बटावळे असं मुलीचं नाव आहे. बटावळे कुटुंबीय नोकरीनिमित्त मुंबई विरार इथे स्थायिक आहे. सध्या मे महिन्याची सुट्टी असल्यामुळे हे कुटुंब गावाकडे आलं होतं. 2 दिवसांपूर्वी मुग्धा सकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास बाथरूमसाठी घराबाहेर गेली आणि इथंच मोठा घात झाला. तिला विषारी सापाने दंश केला. तिला तातडीने सरकारी आरोग्य केंद्रात नेण्यात आलं, मात्र तिथेच तिचा मृत्यू झाला. मुलीला वेळेत उपचार न मिळाल्याने तिचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आता प्रशासनाला जाग आली. आरोग्य अधिकाऱ्यांकडून तात्काळ या मुलीच्या मृत्यूची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.